माझे नाव स्वरा नितीन म्हात्रे, इयत्ता सातवी, माझी शाळा जिल्हा परिषद शाळा कालवार. महावाचन उत्सव अभियानात मी वाचलेल्या पुस्तकाचे परिचय करून देत आहे. पुस्तकाचे नाव भारतातील बहादूर मुले. या पुस्तकाच्या मूळ लेखिका सिगरू श्रीवास्तव असून मराठी अनुवाद जगदीश काकरे यांनी केलेले आहे, तर चित्रे रवी परांजपे यांचे आहेत. या पुस्तकात सहा गोष्टी असून त्या खऱ्या आहेत. या पुस्तकात वर्णन केलेल्या पराक्रमासाठी मुलांना बालकल्याण परिषदेकडून राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आलेले आहे. लेखिकेने पुस्तक लिहिताना या मुलांशी गप्पागोष्टी करून, मुलाखती घेऊन माहिती मिळवली आहे. हे पुस्तक वाचताना मुलांनी केलेले धाडसाचे खूप कौतुक वाटले. सयाने अजगराचा केलेला मुकाबला, गोविंदने वाचवलेले जीव, आपल्या बहीण भावाला वाचवणारी सोनिया, शत्रुघ्न, सतीश कुमार, फेलिसिटॉस या सर्वांच्या साहसकथा प्रेरणा देणाऱ्या आहेत. हे पुस्तक सर्वांनी वाचावे असे मला मनापासून वाटते. धन्यवाद.